आधार सोशल फाउंडेशन आणि अखिल मंडई मंडळाच्या वतीनं मंडई गणपती मंदिरा शेजारील जागेत एक हजार एक दिवे प्रज्वलित करून श्रीराम नामाचा दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या भव्य मंदिराचं लोकार्पण होत आहे. या पार्श्वभूमीवर देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आधार सोशल फाउंडेशनने अखिल मंडई मंडळ, उत्कर्ष महिला मंडळ, ग्रंथपारायण दिंडी, चौफेर प्रतिष्ठान आणि राष्ट्रीय कला अकादमी यांच्या संयुक्त विद्यमानं या दीपोत्सवाचं आयोजन केलं होतं. यावेळी या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय श्रीरामच्या जयघोषात हा दीपोत्सव साजरा करण्यात आला. एक हजार एक पंत्यांच्या साह्याने जय श्रीराम लिहिण्यात आलं. हा दीपोत्सव पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. बावीस जानेवारी रोजी राम मंदिर लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर तीन डिसेंबरपासून एकवीस जानेवारीपर्यंत तुळशीबाग राम मंदिरात ग्रंथपारायण दिंडी, चौफेर प्रतिष्ठान आणि आधार सोशल फाउंडेशनच्या वतीनं सामूहिक रामरक्षा पठण चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा दीपोत्सव नवीन वर्षाच्या सुरुवातीला साजरा करण्यात आला आहे. बावीस जानेवारीपर्यंत शहरभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याचं आधार सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक दिलीप काळोखे यांनी सांगितलं. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख किशोर चव्हाण, सदस्य श्रीकांत चिल्लाळ, जनता सहकारी बँकेचे संचालक अभय माटे, श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टचे विश्वस्त राजू बलकवडे, अखिल मंडई मंडळाचे विश्वस्त विश्वास भोर, डॉक्टर धनंजय नातू, जयंत फडके, दुर्गम प्रतिष्ठानचे नंदकुमार जाधव, उत्कर्ष महिला मंडळाच्या अध्यक्षा सविता काळोखे, माजी नगरसेविका सुरेखा पाषाणकर, सविता ठाकर, सुनंदा शेवाळे, पराग गुजराती आदी उपस्थित होते.
बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामाच्या मंदिरी मूर्ती स्थापित होत असताना प्रभू रामाचं मंदिर लोकार्पण होत आहे. या निमित्ताने संपूर्ण देशभर विविध कार्यक्रम चालू आहेत. या निमित्तानं तीन डिसेंबरपासून बावीस जानेवारीचा पूर्व रविवार म्हणजे एकवीस जानेवारीपर्यंत आधार सोशल फाउंडेशन, उत्कर्ष महिला मंडळ, चौफेर प्रतिष्ठान, गठ ग्रंथदिंडी पारायण यांच्या वतीनं तुळशीबाग राम मंदिरामध्ये सामूहिक रामरक्षा पठणाचा कार्यक्रम चालू आहे. कालच्या रविवारी त्याचं पाचवं पुष्प झालं, अजून चार पुष्प त्या कार्यक्रमाची होणार आहेत. याच अनुषंगानं आज एक जानेवारी रोजी आपण या ठिकाणी एक हजार एक दीप प्रज्वलित करून जय श्रीराम असा आपण दीपोत्सव या निमित्ताने साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाकरता अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. याच अनुषंगानं बावीस जानेवारीला अखिल मंडई मंडळाच्या याच प्रांगणामध्ये पाचशे एक लक्ष्मीनारायण म्हणजे श्रीवसौ यांच्या उपस्थितीमध्ये आपण दुपारी बारा ते पाव पावणे एक वाजेपर्यंत बावीस जानेवारीला अशाच पद्धतीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं यामध्ये साजरा होण्याच्या दृष्टिकोनातनं राष्ट्रीय कला अकादमीनं आम्हाला त्याच्यामध्ये खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आधार सोशल फाउंडेशन, उत्कर्ष महिला मंडळ, त्याचप्रमाणे ग्रंथपारायण दिंडी चौफेर प्रतिष्ठान यांच्यासह राष्ट्रीय कला अकादमी सहभागी होत असताना या ठिकाणी कार्यक्रम करण्याकरता अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अण्णा थोरात यांचंही खूप मोठं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे.